याला पण कर.
नाव द्यायला का?
आणि नको आता. ब्लॉक कर त्यांना, काय असेल नसेल ते.
लाईव्ह आहे हो.
गावशेट बदल.
12 जण स्टार फ्रेंड ब्लॉक लिस्ट मध्ये किती मला पाहू द्या.
ठीक रे, काही नाही, ठीक.
तुझ्या भावाला टाकून दिला. ब्लॉक मारला त्याला.
माझा.
परची फुटून जाईन खाली.
सीधे टोपी घेतली का?
नाही नाही, दस ऑनलाईन मागवेल तीन.
आणि मागितलं.
घड्याळ.
बुट.
बुटा नाही, बुटा ते 300 रुपये आणले कन्नडवरून ते.
300.
हा.
तेव्हा पण आला.
बाबा नाही ते ते नेमके मोठे झाले.
याला दिले. याला मोठी झाली.
याच्यासाठी आणले ते.
मग
पण मोठे झाले त्याला.
बुट काय पाहिजे त्यांना? तिकडे पाऊस कसं आहे?
का रे, दसऱ्यात अण्णा कुठे घालून तुले?
अरे बा, मला मोठे उरले ते.
हा.
मेन्शन का?
अरे मोठे आहे ते.
मेन्शन माझ्या अकाउंट
सासूबाई त्याच्याच पाहिजे वाटतं अजून.
अजून ते वरती माझा अजून एक अकाउंट आहे.
मोठे ते टलकरचे.
ते बाबा जमून झाले, बाबाच्या पाय त्याच्या बरोबर.
ते अकाउंट राहील. अजून कोणाचं?
अरे शांतता घ्या ना.
मेन्शन मारलं, मेन्शन नाही.
मेन्शन मारलं का?
भाऊ एकच माहित नाही का?
किती जाणार तुला?
अरे थांब, पाहू दे त्यांना आयडी, पाहू दे ना तुझी आयडी पाहते ना. तर मित्रांनो, तरी आपल्या चुलत भावाची आयडी आहे. या आयडीवर जा, दसरा खेळ नाव टाका आणि प्रत्येक पोस्टला लाईक करा ना. आणि त्याचा कोणता फोन आहे माहिती का?
नंतर रिपोर्ट मा.
आयफोन फोन आहे. कसे फोटो निघाले?
15 प्रो आहे, 15 प्रो.
फोटो कसे निघाले मित्रांनो? पण त्यांना पाहिलं लाईव्ह मध्ये.
Thank you, thank you भावांनो, जाऊन फेमस करा. फोन दे, जाऊन द्या.
कोणी कुठून बोलत आहे दादा? तर जात्यावरून बोलतोय. बाप काय आकडचं नाव आहे रे भाऊ.
काय?
दाखव दाखव.
मला मला पण पाहू दे मला.
काय यार,
घेतो ना. स्टोरी डिलीट केली.
तू घेणार आहे की नाही?
मी घेऊन आलो फक्त आहे ना मिनिटं थांब, मी लगेच आलो डायरेक्ट लाईव्हवर.
किती वेळा लागला?
लाईव्हवर म्हणतो ते आपल्या स्टोरी मेन्शन करायला, मेन्शन घ्यायला, उचलायला.
अरे थांब थांब थांब, दस छोटं.
डायरेक्ट असं नाही नाही नाही.
अरे अरे, वाकडे तिकडे काहीच नका करू, एकदम एक व्यवस्थित राहू दे ना.
दस छोटं याला इकडे जवळ गाण्यामध्ये दे.
अरे यार, पहिले कसं होतं ते तसं नाही ते आता.
थांब, तुला क्लोज देतो.
दाखवू तुम्ही, बरोबर करतो, माझ्या लक्षात.
थांब थांब.
काय कसं चालते?
Video एक ऑप्शन आहे, थांब ना. Video एक ऑप्शन यायचं रे.
iPhone 15 Pro वरून फोटो एडिट केले, एकदम खतरनाक दिसतंय.
हा.
थांब, दाखव आता.
बरोबर आलं माहिती आता. तू लावून
तर मित्रांनो, आपले इंस्टाग्राम आयडीवर, आपली इंस्टाग्रामची आयडी आहे दिपक खिरडकर. आपल्या इंस्टाग्राम आयडीवर जाऊन आपल्या आयडीला फॉलो करा मित्रांनो. मी त्या टायमाला पण त्या टायमाला मागच्या टायमाला मी इंस्टाग्रामची लिंक टाकली तर आपले 9 फॉलो वाढले इंस्टाग्राम आयडीचे. तर मित्रांनो, तर असंच सपोर्ट करा आपल्याला. हां.
नाही केला तर.
अरे चला, मी जाऊ का?
नाही काढता ते असं नाही करत. कुठे चालला तू?
घरी लय टाइम झाला. हा, चार्जिंग पण 21च राहिले.
स्कॉर्पियन कोणच्या कोणाची पडेल काय माहिती.
अय यार, कॉड पिन दे रे दादा.
अय, कुठे गेले ते? मला दे बरं का आजचे दिवस.
माझी सांग.
आम्हाला दादा चार्जर नाही आले, ते चार्जर नाही, घरचे चार्जिंगच राहिले. काही झाला.
ठीक आहे का? दाखव क्या सिटीची आहे का?
अरे.
बोललं मला का म्हणजे कोणाची पिन होती?
सी2C नाही ना.
अरे माझे होती ते चार्जरचे होते, पण माझ्या चार्जरचं नाही का एक मध्ये जर टाकलं ना तर रपकन निघत नव्हती ती पिन.
मग
त्याच्यामुळे माझ्या जुन्या चार्जर पिन कशी एकदम एकदम मापात बसत होती, मापात एकदम.
हा.
हा.
मग
ये ना ते वेगळंच वा, म्हणजे जरा तिचे नक्षे वेगळे मधून.
पण बसा तिला.
बस ते चार्जिंग वगैरे सगळं होतं, पण जरा ते काळा याला जड जाते ते.
मग
अय, याला कसं करते तू?
अय तेच नको करू दे, जाईन तुटून शिरे ते.
हा. चांगलं रे.
हे कोण आहे रे?
कोण आहे दुसरं ते?
मी वाचलं I लाचो किती हसू किती कंबरला चांगला आहे, ऐकलं तुम्ही?
तेच चाले.
आई शपथ, लागू राहिली बरं का ती नको
मी असं मारणार
मला लागलं रे इकडे जोरात.
इकडं पाय. वहा किंग ऑफ सिद्धार्थ पवार. मी केली पाहिजे किंग ऑफ एक सिद्धार्थ पवारची आयडी.
काय केलं?
पवार नको करू.
तू किंग ऑफ सिद्धार्थ महाले करून टाक.
मी पवार करेल यार. त्याची ती कॉपी मारून त्याला लावायची, तशी टाकून देईल वाटतं. एक दिवसानंतरच मला बदलू येईल. त्याची कॉपी नाही मारायची आपल्याला, दुसरं काहीतरी करावं लागेल. दीप्या एडिट मारायचं मला शिकवलं एडिट थोडंफार.
काय?
Video एडिट करायचा.
हा, Video एडिट करायचं?
Video एडिट करायचा. हा.
काय चाटा मारतोय, तुला जमा लागले ना आता एडिटिंग करायचं.
द्या विषय सोडून.
एवढं नाही एवढं नाही जमत मला. तो मी तो थोडा केला होता.
मग?
ती MT असं नाव टाकलं, तिच्या प्ले स्टोअरवरती आली, तिच्यामध्ये होता तो.
काय?
ते कसं Video एडिट करायचं.
काय?
ते ती एवढं होतं, स्टेटसला ठेवतो मी. पण मी थोडं एडिट मारेल आहे.
हा. मग
ती कोणती तरी असं अशी प्ले इंस्टाला रील्स पाहिली मी.
मी पाच का?
हा.
तिच्यातले 15 एक ऑप्शन आले तसे हे मला आवडलं मला.
अरे चला.
आहे का?
हा.
दसरा औषध चाल.
<laughs> सायकल नाही आपल्याला कुठे दाखवू.
दाखव कपडे.
तर मित्रांनो, तर नंबर नाही
काय सांगायचं?
यो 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 शर्ट कुठून घेतला एवढं सांग.
देऊ शकत, कारण कसं युट्यूबवर आपण नंबर नाही देऊ शकत. आपल्या इंस्टाग्राम आयडीला ना फॉलो करा, इंस्टाग्रामवर मेसेज करा मित्रांनो.
व्हाईट शर्ट माझ्यापेक्षा भारी आहे. कुठून गेले? कुठून गेले रे?
असं नाही दाखवू शकत तुम्हाला.
एवढे खास पैसे.
आज नंतर ये ना, उद्या थोडस घरी कोण नाही राहणार म्हणून जाणार मला.
दाखव इकडे 5 मिनिटं.
नको रे.
अच्छा. ए थांब थांब, कोणतरी काहीतरी पाहते.
वैजापूरला जाणार आहे.
आम्ही पाठव सगळं वाचवलं मी.
हा? हा.
बुट पाहायला
मोठं पाय.
काय बुट आहे का रे?
बुट कधी घेतले दुसरे ते?
लय मोठं आहे.
अरे
माप किती बरं?
लय मोठे आहे.
लय मोठं लय ते बाबाला एकदम मस्त येत ते.
नाही नाही.
हा ना दसरा सांग.
झोपा. दसऱ्याला बरोबर येत होते.
कामाला त्याचे
मग बाबा म्हणे पापा वापरून घेईन म्हणून त्यांना बूट काढला म्हणे लगेच बापाला.
दसऱ्याला बरोबर.
मला मोठे वाटत होते.
तुमचं पाय छोटा पाहते मा पाच शर्ट बरोबर येईल ते.
काय छोटा आहे? हा, पाय उडून दे.
हो.
पण छोटा आहे.
दही एकटा चालला आता पाय पाय.
मग आता असं बॅटरी लावून दिली त्यांना आता मग.
विषय
ते तिकडं वाघ आहे बरं का.
तो वाघाला सगळं सांगेन, चल माझ्यासोबत गावात.
चल चल, तिकडे जाऊ आपण, चल.
हा, तो येणार नाही तो.
आणि जाय जाय जाय.
बाराचा चल.
आता तू नाही, तू कर रोडांचा
चालेल, मध्ये शार्ट घेऊन चालला होता.
चल.
रोडांचा.
तू फक्त दत्त असेल बरं त्याची नाही पाय दुखत राहिले कर द्या.
येडा आहे का रे?
तू परत जायची हिंमत नाही मला शिरे तुझ्या आता तिथं.
रात्रीचं काय खरं जाणार पण ते.
काय चाला.
तिथं पण शिरे तू म्हणतो तिथं बॅटरी चमकाच्या नाचरी टायमाला मला मग त्यालाच धरायचा कैद करता काय का मग प्रयत्न.
याला Video दाखव दे.
तिथं मोबाईल मध्ये दाखवून द्या.
जा.
राहू दे आता ती इथंच राहू दे आता.
राहणार रे, राह ना.
राहून दे, राहून दे. नाही, उद्या नंतर उद्या गावात जाणार मी.
दे रे त्याचं तोंड पा कसं झालं लगेच.
तर भाऊ घेऊन ये तुला.
<laughs> नाही नाही.
ये मला दे.
हा, तुला नको.
<laughs>
मला बाहेर दे.
एकदम कडक दिसत दसरथ म्हणतो हा.
काय साठी मागवली ती?
कमांडर ड्रेस,
ती कडक दिसत झाली.
हा.
तो ड्रेस
हा, तो येईल ना परवा दिवशी.
कोणता कोणता ड्रेस रे?
कमांडर. आम्ही त्या कुठल्या दुकानात बसलो, त्याला मी शॉप सांगितली घ्यायची, त्यांनी बोलवलं मग.
हा. नाही कमर कोणता ड्रेस असा?
मग असा ती या टोपी कलर सारखा ड्रेस आहे. माग हा माग कमांडर लावले गेले.
हा ते गुंडे बिंडे काहीच नाही एकदम फिटिंग. हा का?
दाखव याला स्क्रीनशॉट.
दाखव रे.
काय काढे ना.
का बरं? हे बघ इथे आलाय, किती मेसेज पडू टपा टप टपा.
चल येऊ का?
लोक राहणार रे, टाइम झाला, राह ना.
नाही नाही बुवा, येईल मी उद्या 7च्या
व्हायला काय तो जास्त 10 वाजता निघतो इकडून तो का?
वैजापूरला जाणार भाऊ उद्या, विषय का?
मी जाणार बरं का उद्या देवगावला लालू संघ.
तिथं येऊ का?
चालला.
हा भाऊ मग काय आता नाही इलाज आहे, तू थांबा नाही ये म्हणलं तर येत नाही.
दीपी आपण
हा अय तिला नको तोडू, तिला नको तोडू.
आई नको ना.
येडा आहे का रे? जिथला नाही सांग तिथलाच तोडीतो तू.
अय.
तो मम्मीने ते याच्यात ठेवला होता खिडकीत.
असं काही का?
चांगलं.
अय का रे?
काय?
चालला लगेच.
हा, येतो ना.
ते
गाणं.
एकच राहिला का आता?
हम्म.
बाकीचे
पळाले ना.
त्यांच्या तर कोले काय नाही जाते मग. चल येऊ मग तिच्या.
चालू मग काय आता.